नमस्कार यूट्यूब फॅमिली. तुकडेबंदीचे उल्लंघन करून तेहतीस दस्तांची नोंदणी, चौकशी समितीचा अहवाल, प्रभारी सह दुय्यम निबंधकावर ठपका. तर काय आहे हे अहवाल ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. तुकडेबंदी, तुकडेजोड आणि rera कायद्याचे उल्लंघन करून हवेली क्रमांक तीन कार्यालयातील तत्कालीन प्रभारी सह दुय्यम निबंधकांनी तेहतीस प्रकरणांमध्ये दस्त नोंदणी केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. याबाबतचा चौकशी समितीचा अहवाल सह जिल्हा निबंधक वर्ग एक कार्यालयाला देण्यात आला आहे. आता हा अहवाल नोंदणी आणि मुद्रांक शुल्क महानिरीक्षकांकडे पाठवला जाणार आहे. हवेली क्रमांक तीनचे तत्कालीन प्रभारी सह दुय्यम निबंधक गणपत पवार यांनी पदाचा गैरवापर करत तुकडाबंदी कायद्याचा भंग केल्याची तक्रार स्वाभिमानी ब्रिगेडचे अध्यक्ष रोहन सुरवसे पाटील यांनी केली होती. त्यानुसार या संदर्भासह जिल्हा निबंधक वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. सुरवसे पाटील यांच्या तक्रारींच्या अनुषंगाने हवेली तालुक्यातील विविध जमिनींच्या पस्तीस खरेदी विक्री दस्तांची चौकशी करण्यात आली होती. त्यामध्ये तेहतीस प्रकरणांमध्ये तुकडाबंदी कायद्याचे उल्लंघन झाल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबतचा चौकशी अहवाल सहजिल्हा उपनिबंधक वर्ग दोन यांनी वर्ग एक यांच्याकडे सादर केला असून तो आता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क महानिरीक्षकांकडे पुढील कारवाईसाठी पाठवला जाणार असल्याचे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे प्रशासकीय अधिकारी मंगेश खामकर यांनी सांगितले. शहरालगतच्या हडपसर, लोहगाव, महम्मदवाडी, कोलवडी, लोणी, काळभोर, मांजरी बुद्रुक, कोंढवा, वाघोली, उरुळी देवाची, आंबेगाव, आव्हाळवाडी या भागातील जमिनीच्या साठेखत प्रकरणांची चौकशी करण्यात आली होती. दस्त नोंदणी करताना तुकडाबंदी कायद्याचे उल्लंघन झाल्याचे दिसून आले आहे. यामुळे नोंदणी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असल्याचे रोहन सुरवसे पाटील यांनी सांगितले. तर या अहवालात काय आहे? या अहवालात तपासणीमध्ये संबंधित दस्तांमध्ये सक्षम प्राधिकाऱ्यांची परवानगी न घेता दस्त नोंदवण्यात आल्याचे निदर्शनास आले. तसेच मंजूर नकाशा जोडण्यात आला नसल्याचे आढळून आले. त्यामुळे तुकडाबंदी कायद्याच्या अटींचा भंग झाला आहे असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. तक्रारीनुसार पस्तीस दस्तांची तपासणी पूर्ण झाली असून त्यामध्ये तेहतीस प्रकरणांमध्ये तुकडेबंदी, तुकडाजोड आणि rera कायद्याचे उल्लंघन झाल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबतचा अंतिम अहवाल सह जिल्हा निबंधक वर्ग एक कार्यालयाला देण्यात आला आहे. हा अहवाल लवकरच नोंदणी आणि मुद्रांक शुल्क महानिरीक्षकांकडे पाठविण्यात येणार आहे.